नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
राहुरी तालुक्यातील ब्राह्मणी गावात आज मुक्ताई दिंडी झाले प्रस्थान. श्री संत मुक्ताई दिंडी सोहळा 39 वर्षाची अखंड परंपरा चालू आहे. 21/6/2025 रोजी ब्राह्मणी ते पंढरपूर ठीक 3 वाजता प्रस्थान झाले आहे. ब्राह्मणी गावचे ग्रामदैवत असलेले बल्लाळाई माता मंदिर हे प्राचीन व हेमाडपंथी आहे. शके 1212मध्ये येथे संत ज्ञानेश्वर माऊली, सोपानकाका निवृत्ती महाराज, संत मुक्ताबाई यांचे या मंदिरामध्ये काही दिवस वास्तव्य राहिले होते. याच काळामध्ये श्री संत ज्ञानेश्वर माऊली यांनी मंदिराच्या खांबाला बसून अमृतानुभव हा ग्रंथ लिहिला आहे. तेव्हापासून ब्राह्मणी, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर ही संतांची भूमी म्हणून संबोधले जाते. ब्राह्मणी गावामध्ये या संतांचे वास्तव्य झाल्यामुळे, संत मुक्ताबाई यांचे वास्तव्य झाल्यामुळे या दिंडीला संत मुक्ताई असे नाव देण्यात आलेले आहे. राहुरी प्रतिनिधी चांगदेव भिसे.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.